लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी अभिवादन स्मृतिदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुख अण्णा यांना एकोणतीसाव्या स्मृती दिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कराड रोड एम आय डी सी शिवाजीनगर तालुका कडेगाव इथं अभिवादन करण्यात आले संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ इथं त्यांच्या प्रतिमेचं पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झाले सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख कडेपूरचे सरपंच सतीश देशमुख जयदीप देशमुख ग्रीन पॉवर शुगर्स गोपूरच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख रुपाली देशमुख विश्वतेज देशमुख जयराज देशमुख स्वराताई देशमुख माधवी माने मनिषा नाईक यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली दिव्यांगंत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केलं तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्तीपणाला लावली मंत्रीपद नको पाणी द्या मला मंत्रीपद नको माझ्या भागाला पाणी द्या जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल म्हणून वीस ऑक्टोबर एकोणीशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभ टेंबू योजना मंजूर केली आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिप्त योजना सांगली सातारा सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत सा जीवन देणारी योजना या योजनेमुळे आज सर्वत्र ओसाड माळ राणानं हिरवा शालू परिधान केला त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांना त्यांच्या विचारांचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर तालुका कडेगाव या ठिकाणी माजी खासदार संजय पाटील माजी आमदार मोहनराव कदम आमदार सुहास बाबर माजी आमदार विलासराव जगताप जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम भाजपा प्रदेशाध्यक्ष विक्रम पावसकर माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील बंडोपंत राज्य राज्योपाध्ये क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे बी एस पाटील माजी संचालक किरण लाड निलेश एसुगडे मोहन वनखंडे रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख गौरव नायकवडी सुरेंद्र वाळवेकर नितीन नवले राजाराम गरुड माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तू शेठ सूर्यंशी डी एस देशमुख तानाजी पाटील जिल्हा संघचालक डॉक्टर मकरंद बर्वे विजय पाटील रोहित पाटील विजय लोढे विक्रम पाटील विश्वजित पाटील प्रकाशराव पाटील अशोक पाटील दीपक पाटील जितेंद्र पाटील कौस्तुभ देशमुख मजूर फेडरेशनचे अशोक पाटील विठ्ठल खोत साहेबराव काळेबाग सर्जेराव काळेबाग सुनील ताटे विजय पाटील ऍडव्होकेट शानबाग सुभाष पाटील भीमराव जरक चंद्रकांत मोरे नंदकुमार निकम विनोद गुळवणे मिलिंद मोरे सुहास पाटील रणधीर नाईक प्रांत अधिकारी रणजित भोसले तहसीलदार अजित शेलार कडेगावचे नगराध्यक्ष उपग्रहा सर्व नगरसेवक नगरसेविका कडेगाव व पलूस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती उपसभापती सदस्य कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे नातेवाईक व सांगली जिल्हा राजकीय सामाजिक शैक्षणिक क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क शिवराज मोहिते कडेगाव एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज